नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव शुभम इंगोले. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहे रामराव वाडी, तहसील मालेगाव, जिल्हा वाशिम या ठिकाणी. तर सर्वप्रथम मामा आपलं नाव सांगा.
भिकार माझं नाव भिकारराव प्रतापराव घुगे, राहणार वाडी रामराव.
तर मामांच्या शेतामध्ये निर्मल सीड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची जी सहा सहा नऊ, ज्याला आपण पूर्वा व्हेरायटी म्हणतो, हिचा आपण मामांनी इथे लागवड केलेली आहे. आणि लागवड करून साधारण आता जवळपास मामा किती दिवस झाले असतील हिला?
जवळपास चार महिने होऊन गेले, साडेचार महिने साडेचार महिने झाले.
चार महिने, चार महिने किंवा साडेचार महिने याला कंप्लीट झालेले असतील. तर ही जी व्हेरायटी आहे मामा, ही ज्या व्हेरायटीचं तुम्हाला विशेष काय वाटलं या व्हेरायटीमध्ये?
नाही, या व्हेरायटीचं एकच वाटलं की बाकीच्या तुरीपेक्षा खूप चांगली आलेली आहे आणि हिची लागवड मी टोकन यंत्रानं केलेली आहे.
हा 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 बरोबर.
त्याच्यानंतर चाळीस दिवसानं याची तूर कापणी केली, म्हणजे शेंडे तोडले त्याचे, हां शेंडे छाटले.
हा हा शेंडे छाटणी
त्याच्यानंतर बुरशीनाशक फवारलं.
एक वेळेस, फवारणी किती वेळेस केली साधारण याला?
नाही, फवारणी याची मी बुरशीनाशक एकदा केली, त्याच्यानंतर नेटिव्ह दोन वेळा फवारलं, म्हणजे तीस तीस वीस वीस दिवसाच्या नंतर असे एकूण तीनच फवारण्या केलेल्या आहेत.
हा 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 हा
सुरुवातीला दहा दहा स दहा सव्वीस सव्वीस खत टाकलं, त्याच्यानंतर चाळीस दिवसानं पोटॅश पन्नास किलो ते टाकलं, एकरी पन्नास किलो टाकलं.
हा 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 एकरी पन्नास किलो चटणी पोटॅश.
त्याच्यामुळे याची परिस्थिती तुरीची चांगली आहे.
आणि तुम्ही निर्मल कंपनीचं ट्रायकोडर्मा आणि जे रायझेमिक आहे, म्हणजे बायोसंजीवनी आणि रायझेमिक आहे, याची ड्रिंचिंग केली होती, तर त्याचे तुम्हाला कसे रिझल्ट वाटले?
हां हो, बायो संजीवनी ते आपल्या नाथ कृषी सेवा केंद्र राजा किन्हेऊन त्यांच्याकडूनच आणलं होतं.
तर त्याचे रिझल्ट कशा प्रकारे तुम्हाला वाटले याचे?
ते त्याचे रिझल्ट चांगले वाटले, उधळ कमी झाली.
हा हा आणि हिला जवळपास किती पाणी दिले असतील तुम्ही?
हिला एकच पाणी दिलं मी.
एकच पाणी. ॲव्हरेज कितीच अपेक्षित आहे या समजा एका एकरा तुम्हाला?
कमीत कमी दहा ते अकरा क्विंटल होईल अशी अपेक्षा आहे.
हो, तर शेतकरी बांधवांना आपण देखील बघू शकता की मामांनी जवळपास हिला तीनच फवारण्या केलेल्या आहेत आणि एकच पाणी दिलेलं आहे आणि जवळपास दहा ते अकरा क्विंटल प्रति एकरचा त्यांना ॲव्हरेज याच्यातून अपेक्षित आहे. आणि त्यांनी निर्मलचं जे ट्रायकोडर्मा असते आणि सुडोमोनस असते जे की बायोसंजीवनी नावाने येते आणि जे मायक्रोरायझ असते जे की आपलं रायझेमिका नावाने येते, या दोन्हीची तुम्ही ड्रिचिंग केली होती मामा.
हो,
आणि त्याच्यानंतर शेतकरी बांधवांनो, आपल्याला देखील जर या सहा सहा नऊ व्हेरायटीचा जर वापर करून आपलं जे उत्पादन आहे तुरीचं जास्तीत जास्त प्रमाणात वाढवायचं असेल आणि हिच्यात मामांनी सांगितलं त्याप्रमाणे मर रोग आणि तसेच जे वांज रोग आहे या दोन्हींना प्रतिकारक ही व्हेरायटी, या दोन्ही रोगापासून जर वाचायचं असेल तर निर्मलची सहा सहा नऊ व्हेरायटी आपण लागवड केली पाहिजे अशी मी तुम्हाला विनंती करतो. तर व्हिडिओला मुलाखत देण्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.